पाचशे सदतीस अंश सहा मीटर्स तसंच पाचशे अठ्ठावन्न किलो हर्ट्झवर. आमचे हे कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या लाईव्ह स्ट्रीमिंग मोबाईल ॲपवर देखील ऐकू शकता. दीड वाजतोय. प्रसारित करत आहोत राष्ट्रीय मराठी बातमीपत्र.
आकाशवाणी MUMBAI. कौस्तुभ पटाईत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारत अमेरिका व्यापार कराराबाबत आजही लोकसभेत गदारोळ. विरोधी पक्षनेता राहुल गांधी यांच्या विरोधात हक्कभंगाचा प्रस्ताव. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते उद्या नवी दिल्लीत सेवा तीर्थ आणि कर्तव्य भवनाचं उद्घाटन. केंद्र सरकारच्या विविध धोरणं आणि निर्णयांविरोधात कामगार संघटनांनी पुकारलेल्या भारत बंदला संमिश्र प्रतिसाद. बांगलादेशात सार्वत्रिक निवडणुकांसाठी आज मतदान आणि टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेत आज भारताचा सामना नामिबियाबरोबर दिल्लीच्या अरुण जेटली मैदानावर संध्याकाळी सात वाजता. लोकसभेत आज प्रश्नोत्तराचा तास पुकारल्यानंतर सुरू झालेल्या गदारोळामुळे सभागृहाचं कामकाज दुपारी बारा वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. सभागृहाचं आजचं कामकाज सुरू झाल्यावर पीठासीन अधिकाऱ्यांनी प्रश्नोत्तराचा तास पुकारला. त्यानंतर लगेच विरोधी पक्ष सदस्यांनी भारत अमेरिका व्यापार कराराविरोधात घोषणाबाजी सुरू केली. तसंच हा करार आणि चार कामगार कायदे मागे घ्यावेत अशी मागणी केली. या गदारोळातच मंत्री श्रीपाद नाईक यांनी प्रश्नोत्तराच्या तासात प्रश्नाला उत्तर देण्याचा प्रयत्न केला. विरोधकांनी हौद्यात उतरून घोषणाबाजी सुरू केल्यामुळे गदारोळ वाढत गेला आणि पीठासीन अधिकाऱ्यांनी कामकाज तहकूब केलं. त्यानंतर सभागृहाचं कामकाज सुरू झाल्यावर केंद्रीय कामगार मंत्री मनसुख मांडवीय यांनी सादर केलेल्या औद्योगिक संबंध संहिता विधेयकावर चर्चेला सुरुवात झाली. दरम्यान लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्याविरोधात आपण हक्कभंग नोटीस दिल्याचं भाजप खासदार निशिकांत दुबे यांनी वार्ताहरांना सांगितलं. राहुल गांधी परदेशात जाऊन Soros Foundation, U S A I D, Ford Foundation अशा संस्थांशी संधान साधत भारतविरोधी शक्तींशी हातमिळवणी करतात हे आपण आपल्या नोटिशीत सांगितल्याचं दुबे यांनी सांगितलं.
भारत विरोधी जितनी ताकतें हैं उनके साथ राहुल गांधी जी इस देश को तोड़ना चाहते हैं, ये देश को टुकड़े टुकड़े करने की साजिश कर रहे हैं, इसलिए उनकी सदस्यता रद्द कर दी जाए और जिंदगी भर के लिए उनको चुनाव लड़ने से डिबार कर दिया जाए।
ओदिशामधल्या एका अंगणवाडी केंद्रामधल्या कथित जातीय भेदभावाचा मुद्दा विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी आज राज्यसभेत शून्य प्रहरात उपस्थित केला. देशात सुधारणा आणि प्रगती होत असल्याचा दावा केला जात असताना सामाजिक भेदभावाचा प्रत्यय अशा घटनांमधून सातत्यानं येत आहे, असं खरगे म्हणाले.
ओदिशामधल्या या अंगणवाडीत दलित महिलेनं बनवलेलं अन्न आपल्या मुलांना खायला विशिष्ट समुदायातल्या लोकांनी नकार दिल्याचं वृत्त माध्यमांमध्ये आलं होतं. मुलांच्या शारीरिक आणि बौद्धिक विकासामध्ये अंगणवाडीची भूमिका महत्त्वाची असते. तिथेच जर अशा प्रकारचा भेदभाव होत असेल तर याचा मुलांच्या वाढीवर दूरगामी परिणाम होईल, अशी भीती खरगे यांनी व्यक्त केली.
इक्कीसवीं सदी में जबकि हम बड़े बड़े सामाजिक विकास के दावे करते हैं, सामाजिक reform की बात करते हैं, Hindu एक होना इसकी बात करते हैं, तो Odisha में एक दलित महिला helper come cook द्वारा तैयार भोजन को समुदाय विशेष के लोग अपने बच्चों को देने से मना कर देते हैं।
In the twenty-first century, as India advances in social development, reform and unity, it is deeply concerning that members of a particular community in Odisha have reportedly refused to allow their children to eat food prepared by a Dalit woman employed for the purpose. Such actions not only reflect persistent social discrimination but also undermine Article twenty-one A of the Constitution, which guarantees the fundamental right to education.
इस प्रकार की घटनाएं संविधान के article इक्कीस ए के तहत शिक्षा के अधिकार को सीधे प्रभावित करती है प्रभावित करती है शिक्षा के अधिकार को सीधे प्रभावित करती है।
त्याआधी खासदार एल मुरुगन यांनी सार्वजनिक लेखा आणि सार्वजनिक उपक्रम समितीसाठी सात सदस्यांच्या निवडीचा प्रस्ताव सभागृहात मांडला. हा प्रस्ताव आवाजी मतदानानं मंजूर झाला. अनुसूचित जाती आणि जमाती समितीवर दहा सदस्यांच्या निवडीचा प्रस्तावही सभागृहानं मंजूर केला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या सेवातीर्थ तसंच कर्तव्य भवन एक आणि दोन यांच्या नामफलकाचं अनावरण करतील, अशी माहिती प्रधानमंत्री कार्यालयानं दिली आहे. प्रधानमंत्री कार्यालय, राष्ट्रीय सुरक्षा मंडळ सचिवालय आणि मंत्रिमंडळ सचिवालय ही आधी वेगवेगळ्या ठिकाणी असणारी कार्यालयं आता सेवातीर्थ या परिसरात एकत्र आहेत. अर्थ खातं, संरक्षण मंत्रालय, आरोग्य आणि कुटुंब कल्याण, शिक्षण तसंच माहिती आणि प्रसारण मंत्रालय यासारखी काही महत्त्वाची मंत्रालयं कर्तव्य भवनामध्ये आहेत. नामफलक अनावरणाचा कार्यक्रम दुपारी दीड वाजता होईल, तर संध्याकाळी सहा वाजता प्रधानमंत्री सेवातीर्थ इथं जनसमूहाला संबोधित करतील. देशाचा आर्थिक कायापालट घडवण्यासाठी यंदाचा अर्थसंकल्प काय योगदान देईल याचं सर्वसमावेशक चित्र अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी लोकसभेतल्या आपल्या भाषणात रेखाटल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज सांगितलं. अर्थसंकल्पावरच्या त्यांच्या लोकसभेतल्या निवेदनावरचा व्हिडिओ समाजमाध्यमावर मोदी यांनी सामायिक केला, त्याबद्दल ते बोलत होते. सुधारणा, सूक्ष्म, मध्यम, लघु उद्योगांना पाठबळ, कौशल्य विकास, पायाभूत सुविधांना चालना आणि शिक्षण या विषयांवर सीतारामन यांनी भर दिल्याचं मोदी यांनी सांगितलं. भारत अमेरिका व्यापार करारामुळे भारताची व्यापारी शिल्लक नऊ हजार कोटी डॉलर्सनं वाढेल असा अंदाज भारतीय स्टेट बँकेच्या अहवालात व्यक्त केला आहे. जीडीपीच्या एक पूर्णांक एक दशांश टक्के एवढी ही रक्कम आहे. या करारामुळे परदेशी चलनसाठ्यात तीस लाख डॉलर्सची भर पडेल असा अंदाज आहे. भारताकडून अमेरिकेला सर्वाधिक निर्यात होणाऱ्या पंधरा वस्तूंची निर्यात नऊ कोटी सत्तर लाख डॉलर्सनं वाढवता येईल असा विश्वास भारतीय स्टेट बँकेचे मुख्य आर्थिक सल्लागार सौम्य कांती घोष यांनी व्यक्त केला.
स्वामी दयानंद सरस्वती यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन तसंच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी स्वामी दयानंद सरस्वती यांना आदरांजली वाहिली आहे. स्वामी दयानंद सरस्वती यांनी समाजाबरोबरच देशाच्या शिक्षण क्षेत्रालाही मौल्यवान मार्गदर्शन केलं असं मुर्मू यांनी आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. तर त्यांचे अंधश्रद्धा आणि बुवाबाजी विरोधातले कार्य महत्त्वाचं आहे असं राधाकृष्णन यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. स्वामी दयानंद यांनी सामाजिक सुधारणेसाठी केलेले प्रयत्न समाजाला प्रेरणा देत राहतील असं प्रधानमंत्र्यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. केंद्र सरकारच्या विविध धोरणं आणि निर्णयांच्या विरोधात प्रमुख चौदा कामगार संघटनांनी पुकारलेल्या भारत बंदला आज देशाच्या विविध भागात अंशतः प्रतिसाद मिळाला. पश्चिम बंगालमध्ये सर्व शासकीय कार्यालयात नेहमीप्रमाणेच उपस्थिती आहे. परिवहन सेवा सुरळीत आहे, तसंच शाळाही चालू आहेत. जाधवपूर आणि इतर विद्यापीठांच्या प्रमुख दरवाजासमोर स्टुडंट्स फेडरेशन ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्यांनी बंदच्या पाठिंब्यात निदर्शनं केली. गुजरातमध्ये बंदचा फारसा परिणाम दिसून येत नसल्याचं वृत्तसंस्थेनं म्हटलं आहे. झारखंडमध्ये बँका आणि खाणींच्या कामावर बंदचा परिणाम झाला असल्याचं संपकरी संघटनांच्या प्रतिनिधींनी सांगितलं. नवीन कामगार कायदे, बीज विधेयक, वीज सुधारणा विधेयक तसंच अणुऊर्जा विकास विधेयक मागे घ्यावं, विकसित भारत जी रामजी योजनेऐवजी मनरेगाचं पुनरुज्जीवन करावं या आणि इतर मागण्यांसाठी विविध कामगार संघटनांनी एकत्र येऊन आजचा बंद पुकारला आहे. आसाममध्ये रस्त्यांवर वाहतूक थांबली आहे. बिहारमध्ये, ओदिशामध्ये संपकऱ्यांनी निदर्शनं केली. ओदिशात बंदमुळे आवश्यक सेवांवर परिणाम होऊन जनजीवन प्रभावित झालं आहे. CONGRESS, समाजवादी पक्ष आणि आम आदमी पार्टीनं बंदला पाठिंबा जाहीर केला आहे. सागरी किनारपट्टीच्या सुरक्षिततेसाठी प्रशिक्षण आणि क्षमता बांधणी हे उद्देश असलेल्या कंबाईन टास्क फोर्स म्हणजेच C T F one five फोरच्या नेतृत्वाचा आज भारतीय नौदलाच्या वतीनं कमांडर मिलिंद मोकाशी यांनी औपचारिक स्वीकार केला. याआधी हा मान इटालियन नौदलाकडे होता. हा औपचारिक कार्यक्रम बहरीनच्या मनामा इथल्या सी एम एफ मुख्यालयात झाला अशी माहिती संरक्षण मंत्रालयानं दिली आहे. व्हाईस ॲडमिरल तरुण सोबती तसंच अमेरिकन नौदलाच्या केंद्रीय कमांडचे व्हाईस ॲडमिरल या समारंभाच्या अध्यक्षस्थानी होते. सी एम एफ म्हणजेच कंबाईन्ड मेरीटाईम फोर्सेस हा किनारपट्टी संरक्षणाच्या उद्देशानं एकत्रित आलेल्या सत्तेचाळीस देशांचा समूह आहे. C T F one five four हा त्यातील उपक्रमांपैकी एक उपक्रम आहे. बांगलादेशातल्या तेराव्या संसदीय निवडणुकीत आज सकाळी साडेसात वाजता मतदान सुरू झालं. आज संध्याकाळी साडेचार वाजता मतदान संपेल. दोनशे नव्याण्णव मतदारसंघांसाठी ही निवडणूक होत असून एका मतदारसंघातलं मतदान उमेदवार मरण पावल्यामुळे स्थगित करण्यात आलं आहे. बेचाळीस हजाराहून अधिक मतदान केंद्रात मतदान सुरू असून बारा कोटी सत्याहत्तर लाख पात्र मतदार आहेत. आपल्या पक्षाचा विजय मिळेल असा विश्वास बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीचे अध्यक्ष तारिक रहमान यांनी व्यक्त केला. ढाका इथं आज सकाळी त्यांनी मतदान केलं, त्यानंतर ते बोलत होते. देशभरात कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला असून काही ठिकाणी हिंसक घटनांचं वृत्त आहे. वाढत्या जागतिक आव्हानांमध्ये युरोपियन महासंघाच्या भविष्यातल्या धोरणांवर चर्चा करण्यासाठी महासंघाचे सत्तावीस सदस्य आज बेल्जियममध्ये बैठक घेत आहेत. टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेत आज भारताचा सामना नामिबियाबरोबर दिल्लीच्या अरुण जेटली मैदानावर संध्याकाळी सात वाजता होणार आहे. MUMBAI च्या वानखेडे मैदानावर नेपाळ विरुद्ध इटली हा सामना दुपारी सव्वा तीन वाजता सुरू होईल. श्रीलंकेत कोलंबो इथं श्रीलंकेबरोबरच्या सामन्यात ओमाननं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. वीस षटकात पाच गडी गमावून श्रीलंकेनं दोनशे पंचवीस धावा केल्या. विजयासाठी दोनशे सव्वीस धावांचं लक्ष्य ठेवलं आहे. शेवटची बातमी मिळाली तेव्हा ओमानच्या नऊ षटकात तीन बाद एकोणसाठ धावा झाल्या होत्या. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत अमेरिका व्यापार कराराबाबत आजही लोकसभेत गदारोळ. विरोधी पक्षनेता राहुल गांधी यांच्या विरोधात हक्कभंगाचा प्रस्ताव. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते उद्या नवी दिल्लीत सेवातीर्थ आणि कर्तव्य भवनाचं उद्घाटन. केंद्र सरकारच्या विविध धोरणं आणि निर्णयांविरोधात कामगार संघटनांनी पुकारलेल्या भारत बंदला संमिश्र प्रतिसाद. बांगलादेशात सार्वत्रिक निवडणुकांसाठी आज मतदान. आणि टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेत आज भारताचा सामना नामिबियाबरोबर दिल्लीच्या अरुण जेटली मैदानावर संध्याकाळी सात वाजता. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.